नमस्कार मी पंजाब डक फक्त आजच्या दिवसात राज्यात भाग बदलत पाऊस पडणार आहे आणि एक दोन तीन नोव्हेंबरच्या दरम्यान राज्यामध्ये फक्त काही जिल्ह्यातच विखुरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे म्हणून हादा लक्षात मग सांगायचं झालं तर नाशिक जिल्हा नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा आयल्या नगर संभाजीनगर इकडं सोलापूर सांगली इकडं बीड जिल्हा सोलापूर जिल्हा परभणी जिल्हा जालना जिल्हा ह्या पट्ट्यामध्येच विखुरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज पाठवा लक्षात घ्यायचा एक नोव्हेंबर दोन नोव्हेंबर तीन नोव्हेंबरच्या दरम्यान पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगितलं की चार नोव्हेंबरपासून राज्यातला पाऊस जाण्यास तयार झालेला आहे पाऊस निघून चाललाय म्हणून हे लक्षात यायचं आणि सात तारखेला मात्र राज्यातून आपल्या महाराष्ट्रातून पाऊसच निघून जाणार आहे म्हणून हे लक्षात द्यायचं बऱ्याच शेतकऱ्याचे फोन आले हे आता इतका पाऊस कशामुळे पडला तर काय झालं एका पाठोमाटत दोन सम चक्रीवादळ तयार झाले होते एक अरबी समुद्रामध्ये एक चक्रीवादळ होतं आणि एक बंगालच्या खाडीमध्ये चक्रीवाद ते बंगालचे चक्रीवादळ झालं इकडे पूर्व विदर्भातून इकडे आसाम कडे जाणार होत आणि हे अरबी समुद्रातलं चक्रीवाद किनाऱ्या किनारे येऊन तसंच इकडे ओमान कडे जाणार आहे ते जात असताना त्याच्यामुळे आपल्या महाराष्ट्रामध्ये इतका पाऊस पडला आता हे दोन्ही चक्रीवादळ निघून जाणार आहेत त्याच्यामुळे पाऊस येणार नाही आता परवा दिवशी पासून म्हणजे तीन तारखेपासून बघा राज्यात वारं सुरू होईल थंड वारं देखील येते त्याच्यानंतर एक नोव्हेंबर दोन नोव्हेंबर तीन नोव्हेंबरच्या दरम्यान राज्यात धुके धुराळी धुई देखील येणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्ष द्यायचा द्राक्ष सगळीकडे थंडी दिसणार आहे आठ तारखेला सगळ्यांना असं वाटेल की आता हिवाळा सुरू झाला असं म्हणून जाणवणार आहे म्हणून हे लक्षात द्यायचं पण तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यामध्ये उद्यापासून राज्यात धुई धुके धुराळी अशी धुईद येईल की रस्त्यांना दिसतील दिसणार नाही गाडी चालवताना असताना तुम्हाला लाईट लावा लागते पिवळे लाईट लावा लागते अशी राज्यामध्ये आता एक ते चार चार नोव्हेंबरच्या दरम्यान धुई धुके